आता लग्न सराईच्या आहेरच्या साड्या तुम्ही बघू शकता, अशा टाईप मध्ये आपल्याकडे साड्या अवेलेबल राहणार आहेत. याची किंमत फक्त आणि फक्त साडेचारशे ते पाचशे रेंज मध्ये राहणार आहे.
एकापेक्षा एक. त्यानंतर
हा पण पॅटर्न तुम्ही बघू शकता, असा पण पॅटर्न आहे आपल्याकडे.
याची काय प्राइस
सेमच प्राइस राहणार आहे, साडेचारशे ते पाचशेच्या रेंज मध्ये ही साडी राहणार आहे. ह्यात पण तुम्हाला हे कॉटन सिल्क मध्ये येते.
हे कुठलं फॅब्रिक आहे?
तर आहेरी पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता, हे कॉटन फॅब्रिक मध्ये ही साडी येणार आहे अशा टाईप मध्ये.
प्राइस काय म्हटलं?
प्राइस ह्याची तुम्हाला बसणार बघा एक साडेसहाशे सातशेच्या दरम्यान तुम्हाला बसणार साडीची.
आपण प्राइस
पॅटर्न एक नंबर पॅटर्न राहणार आहे. हे रबर सिल्क मध्ये येते साडी, फुल साडी टिकली वर्क मध्ये राहणार आहे.
आहेरसाठी?
आहेरसाठी फक्त आणि फक्त तीनशे दरम्यान तुम्हाला बसणार आहे प्राइस या साडी. कॉटन बेस मध्ये साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. एक नंबर पीस राहणार आहे. अशा प्रकारच्या साड्या राहणार आहेत. रेट ह्याचा फक्त राहणार आहे साडेसहाशे ते सातशेच्या आपल्याकडे अशा टाईप मध्ये साड्या येणार आहेत.
मध्ये आपण
या अशा टाईप प्रकारची पण साड्या राहणार आहेत.
मध्ये अशा मध्ये
ह्याचा सेपरेट ब्लाऊज पीस असतो असा, फुल साडी अशा टाईप मध्ये येणार आहे. आणि ह्याचा रेट फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये ह्याचा रेट राहणार आहे. यात
हाय हॅलो नमस्कार, mi sanglikar या चॅनलमध्ये मी राजश्री तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर गाईज, आज मी तुमच्यासाठी धमाकेदार असं लग्नसराई स्पेशल स्वस्त मस्त प्रीमियर क्वालिटीचे साड्यांचे व्हिडिओ घेऊन आलेले आहे. त्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलेले आहे आपले सांगली येथे असलेल्या सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या शॉपमध्ये. यांच्या शॉपमध्ये आपल्याला आता लग्नसराई स्पेशल स्वस्त मस्त साड्या अवेलेबल झालेल्या आहेत. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की कोणत्या क्वालिटीचे साड्या यांच्या शॉपमध्ये आलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर नमस्कार, सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय की कॉटन बेस मध्ये साड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. एक नंबर पीस राहणार आहे. अशा प्रकारच्या साड्या राहणार आहेत. असा ब्लाऊज पीस होतो साडीचा, प्लेन मध्ये विथ काट. रेट ह्याचा फक्त राहणार आहे साडेसहाशे ते सातशेच्या आसपास म्हणजे पर्यंत तुम्हाला रेट मिळणार आहे. ह्यात तुम्हाला कलर अवेलेबल आहेत, एकापेक्षा एक कलर आहेत. पंधरा ते वीस कलर तुम्हाला ह्यात मिळणार आहेत अशा टाईप मध्ये पॅटर्न मध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता केसरी नंदन मध्ये आपल्याकडे अशा टाईप मध्ये साड्या आहेत. या अशा टाईप मध्ये सगळ्या केशरी नंदनच्या साड्या असणार आहेत. ह्यात पण तुम्हाला ही तुम्हाला मॅक्स टू मॅक्स एक साडे नऊशे नऊशे पर्यंत बसून जाणार आहे लास्ट प्राइस.
प्राइस करेल?
ह्यात तुम्हाला कलर, ह्यात पण तुम्हाला वीस ते पंचवीस कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. त्यानंतर रबर प्रिंट मध्ये अशा प्रकारची पण साड्या राहणार आहेत. ह्याचा सेपरेट ब्लाऊज पीस असतो असा, फुल साडी अशा टाईप मध्ये येणार आहे. आणि ह्याचा रेट फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपये ह्याचा रेट राहणार आहे. ह्यात पण तुम्हाला आपल्याकडे पंधरा ते वीस कलर अवेलेबल आहेत. अशा टाईप मध्ये कलर येणार, वेगवेगळे वेगवेगळे कलर त्यात येणार आहेत. तुम्ही साडी बघू शकताय.
आपल्याकडे आता लग्न सराईच्या आहेरच्या साड्या तुम्ही बघू शकता. अशा टाईपमध्ये आपल्याकडे साड्या अवेलेबल राहणार आहेत. एकापेक्षा एक साडी राहणार आहे. अशा टाईप पॅटर्नमध्ये तुम्हाला कलर आपल्याकडे <clears throat> वीस ते पंचवीस कलर मिळणार आहेत. अशा पॅटर्नमध्ये साडी तुम्ही बघू शकता, एक नंबर अशी साडी राहणार आहे. ह्याची किंमत फक्त आणि फक्त साडेचारशे ते पाचशे रेंजमध्ये राहणार आहे.
आहेराच्या साड्या.
आहेराच्या साड्या अशा टाईपमध्ये राहणार आहे.
कलर अंदाजे किती येतील?
वीस मॅक्स टू मॅक्स वीस पर्यंत आपल्याकडे कलर अवेलेबल मिळणार तुम्हाला, काही इश्यू नाही. त्यानंतर हा पण पॅटर्न, असा पण पॅटर्न आहे आपल्याकडे.
याची काय प्राइस राहणार?
सेमच प्राइस राहणार आहे, साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये ही साडी राहणार आहे. ह्यात पण तुम्हाला हे कॉटन सिल्कमध्ये येते, मार्बल कॉटन सिल्क
हे कुठलं फॅब्रिक आहे?
काठपदर टाईप, काठपदर टाईप काठपदर.
मिक्स येते, काठपदर टाईप आहे, खरं सिम्पल आपलं डेली वेअर करायला पण चालते. ह्यात पण तुम्हाला आपल्याकडं वीस भर कलर अवेलेबल राहणार आहेत. अशा टाईपमध्ये जरासे इंग्लिश कलर ह्यात येणार आहे, ब्राईट ब्राईट कलर असतात ह्यात. त्यानंतर आपल्याकडं ह्या रेग्युलरच्या आपण स्वस्तातले म्हणू शकता याला की दोनशे अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये अशा साड्या राहणार आहेत. हे मार्बलमध्ये येणार आहेत. यात पण तुम्हाला अशा टाईपमध्ये कलर मिळणार आहेत. येस येस
छान वजे.
एखादा पीस ओपन करून दाखव.
हा तुम्हाला ओपन दाखवू शकतो आपण. अशा टाईपमध्ये हा पीस राहणार आहे, एक नंबर.
यात पदर, ब्लाऊज,
चला तुम्ही येस येस ब्लाऊज पीस पदर सगळे येणार आहे.
ब्लाऊज पीस पण येतो ना?
या अशा टाईपमध्ये हा पदर येणार आहे.
ब्लाऊज पीस आहे.
ब्लाऊज पीस आहे पदर,
पदर.
हा येस सॉरी सॉरी हा पदर येणार आहे आणि हा ब्लाऊज पीस येणार आहे.
हम्म, हा पदर आहे
अशा टाईपमध्ये याचा ब्लाऊज पीस येणार आहे.
सेल्फ मध्ये.
येस, ह्यात पण तुम्हाला आपल्याकडे वीस ते पंचवीस कलर अवेलेबल आहेत. असे भरपूर व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल राहणार आहेत. इकडे तुम्ही बघू शकता स्टार्टिंग फक्त आणि फक्त दोनशे अडीचशे पासून आपल्याकडे स्टार्टिंग राहणार आहे. तर आहेरी पॅटर्नमध्ये तुम्ही बघू शकता हे कॉटन फॅब्रिकमध्ये ही साडी येणार आहे. अशा टाईपमध्ये फुल डिझायनर वर्कमध्ये साडी असणार आहे. सगळा थ्रेड वर्क राहणार आहे याच्यावर. ह्यात तुम्ही बघू शकता की बांधणी पॅटर्नमध्ये असा ब्लाऊज पीस ही राहणार आहे त्याचा.
मस्तच कलर कलर यात.
येस, कलर ह्यात तुम्हाला असा ग्रीन आणि हा पिंक, डार्क पिंक कलरमध्ये असे येणार आहेत.
नेव्ही ब्लू.
असे एक आपल्याकडे दहा ते बारा कलर अवेलेबल राहणार आहेत यात. हे सगळा कॉटन बेस मध्ये राहणार आहे ही फॅब्रिक पूर्ण साडी आणि बांधणी डिझाईन मध्येच राहणार आहे.
प्राइस काय म्हटलं?
प्राइस ह्याची तुम्हाला बसणार बघा एक साडेसहाशे बसणार साडीची प्राइस.
तुम्हाला सातशे. मस्त कॉटन, बांधणी कॉटन.
येस, आणि तुम्ही शो एक पॅटर्न आपल्याकडे आलेला आहे, हा पण बघू शकता पॅटर्न. हा पण पॅटर्न एक नंबर पॅटर्न राहणार आहे. ही रबर सिल्कमध्ये येते साडी, फुल साडी टिकली वर्कमध्ये राहणार आहे आहेरसाठी फक्त आणि फक्त.
आयरसाठी भारी.
ही तुम्ही बघू शकता साडी, अशा पॅटर्नमध्ये ही साडी राहणार आहे फुल.
मस्त.
येस, सेम साडीचा ब्लाऊज पीस हा सेमच राहणार आहे साडीसारखा.
खाली कलर वेगळा आहे आणि वर
येस, आतून असा कलर येतो
प्रिंटेड प्रिंटेड साडी.
हम्म प्रिंटेड पीस सेम आहे.
आणि बाहेरून प्रिंट येते फुल. सेम सेम ब्लाऊज पीस साडीचा सेमच राहणार आहे.
आणि पदर
पदर तुम्ही बघू शकता, अशा टाईप मध्ये पदर राहणार आहे.
पदर पण सेमच आहे, फक्त लेस येणार आहे पदरला.
येस येस, फुल साडीला लेस येणार आहे. ह्यात तुम्ही कलर बघू शकताय, अशा पॅटर्न मध्ये ह्यात कलर येणार.
यामध्ये कलर
फुल साडी टिकली वर्क मध्येच राहणार आहे.
कलर पण छान आहेत साड्या.
येस,
प्राइस काय म्हटलं?
प्राइस अडीचशे ते तीनशे दरम्यान तुम्हाला बसणार आहे प्राइस या साडीची.
छान आहे,
येस,
ह्या कुठल्या साड्या? डेली वेअर,
परत असा पण पॅटर्न येणार आहे सिल्क मध्ये
डेली वेअरसाठी
डेली वेअर साठी. येस, अशा टाईप मध्ये पॅटर्न येणार आहे.
आणि आयरसाठी पण रेग्युलर द्यायला छान आहेत कलर.
येस, फुल साडी अशी राहणार आहे.
पदर,
अंगाला चापून बसतो.
येस, हाफ साडीचा ब्लाउज ब्लाउज पीस राहणार आहे.
हा पदर आणि हा ब्लाऊज पीस.
सेल्फ मध्येच आहे हा पण,
हम्म
ब्लाऊज पीस मस्तच.
लाइनिंग वाला.
हम्म. तिरकी लाइनिंग आहे.
येस,
यामध्ये कलर
ह्यात तुम्हाला कलर अशा टाईप मध्ये कलर राहणार आहेत सगळे. ह्यात पण तुम्हाला बारा ते पंधरा कलर आपल्याकडे मिळणार आहेत.
छानच आहे, मस्त कलर आहे.
येस
हे सर्व आपलं साड्यांचं डिपार्टमेंट.
येस.
खूप छान छान साड्या आहेराच्या आणि तशा डेली वेअरच्या साड्या. आता लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये पण तुम्हाला अशा आहेराच्या साड्या हव्या असतील तर आपल्या यशवंतनगर या एरियात असलेल्या आंबा चौकात ह्या एरियात सिद्धकला मॅचिंग सेंटर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला खूप छान अशा साड्या भेटणार आहेत. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या. लग्न सराईमध्ये तुम्हाला एकदम कमी प्राइसपासून ते हेवी प्राइसपर्यंत तुम्हाला यांच्या शॉपमध्ये साड्या अवेलेबल होणार आहे. गर्दी तर पाहू शकताय, खूप छान आता ग्राहकांची गर्दी झालेली आहे लग्न सराई असल्यामुळे. आणि यांच्या शॉपमध्ये सर्व प्रकारचे तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. लवकरात लवकर यांच्या शॉपला व्हिजिट द्या.